अयो अरे काय स्वप्न पडतंय, मला तर भीतीच वाटायला लागली.
का सुगंधाबाई बसली का?
ओ आबा इकडे आओ, इकडे.
काय रे काय रे लय चिंतेत बसली, काय भानगड?
अहो आबा, मला ना असं कोणतरी मारतंय, असं उशीने तोंड दाबतंय, असे स्वप्न पडताय.
हा,
ते स्वप्न खरे होता का हो?
स्वप्न कधी पडलं तुला?
अहो मला पहाटे पडता, आता दिवसा बी पडू लागले. मी आता एवढी घाबरत घाबरत बाहेर उठून आली, तुम्हाला काय सांगू.
आणि काय पडलं स्वप्न तुला असं?
अहो मला असं कोणतरी मारतंय बळजबरी, माझ्या तोंडावर अशी उशी दाबलेली होती, मी अशी फटफट फटफट करत होते, लगेच मला जागा आली आणि मी बाहेर पळून आली.
हा, हे बघ, स्वप्न काही असे एवढे खरे नसते, पण काही आहे ना स्वप्न संकेत देतात बरं का. देव आपल्याला स्वप्न स्वरूपात संकेत देतो. एखादी अघटित घटना व्हायची असली किंवा काही तर स्वप्नाच्या स्वरूपात येतं.
असं म्हणता म्हणजे हे स्वप्न खरं होतं असं म्हणायचंय तुम्हाला?
हो, होऊ शकतं बाबा, कारण कधी कधी ते इंट्युशन देतात पहिल्यांदा, म्हणजे पहिल्यांदा सूचना देतात आणि ते होतं बरं का.
हा.
आणि एक लक्षात घे, तुला जर असं माराय बिरायचं स्वप्न पडलं असेल तर सावध राहा बरं का. आमच्या बी एका चुलत भावाला आहे ना असं स्वप्न पडायचं, त्याचा बी घातपात झाला. आणि घातपात दुसरं कोणी करत नसतं, आपल्या जवळच असणारा माणूस करत असतो, ज्याला आपलं सगळं माहीत असतं. तर तू का नाही एक काम कर, आता तू सावधगिरीने वाग.
अय्यो
दोन चार दिवस कोणाशी तंटा घालू नको, कोणाला तुझ्या मनातल्या गोष्टी सांगू नको. माझ्याकडं काय आहे आणि त्याच्याकडं काय आहे ते काही सगळं सोडून दे आता. आलं का लक्षात? सावध राहा बाई, आणि दोन चार दिवस जरा दमाने राहा आणि काळजी घे स्वतःची बरं का.
अहो आबा तुम्ही सांगताय म्हटल्यावर आता नक्की तसंच करावं लागेल. आता एवढे मोठे तुम्ही, खरंच असणार आहे.
करावंच लागत आणि घातपात होऊ बी शकतो, त्यामुळं सावध राहा, घाबरू नको, पण नीट राहा बरं का.
खरंय बाबा. हो आबा.
येऊ कमी?
हा हो आबा.
हा, सांभाळ स्वतःला.
बाई माझ्याकडे कोणती प्रॉपर्टी नाही, पैसा नाही, गाडी नाही, घरदार नाही, मोठं धाट. कोण मडा माझ्या मुळावर उठला असून. आता हे जालन श्याम्याशिवाय दुसरं कुणाला काय सांगते मी मनातलं. हे तरी पण आबा सांगतात म्हटल्यावर नाहीच बोलावं लागणार कुणाला काही. अय ठीक आहे, कुठं चालला तू?
का वहिनी घरी.
एक काम कर ना, माझ्यासोबत चल ना शेतामध्ये.
हा, कशाला?
कशाले वाजत चांगलं कानाखाली. अरे माझ्यासोबत चल, मला भीती वाटती म्हणून.
आता रोज तर एकट्या जात्या ना, जाणार मी काय गरज येत नाही.
ती गरज नाहीये, पण मला लय स्वप्न पडतात ना म्हणून सांगते.
कोण येतं स्वप्नात राजकुमार येत होता, मेरे सपन ता ओ राजा.
ए गप, एक गाणं डांगाचं म्हणतात राजकुमार कशाला येईल?
मग
पंधरा वर्ष झाले माझ्या लग्नाला, आता माझा राजकुमार तोच येणार ना आला भीतर.
अरे अरे
अरे मला कोणतरी स्वप्नात येऊन मारतय.
स्वप्नात येऊ मारत?
हा.
तुमची सासू येते तर स्वप्नात डायरेक्ट मारीत येत आहे.
अरे तर माझ्या तोंडाच्या, माझी सासू म्हणजे देवासारखी होती बिचारी, वरतून माझं रक्षण करत असन, तिने मला कधी एवढं एवढं दुःख दिलं नाही, ती कशाला मला स्वप्नात येऊन मारीन?
हो, मग कोण मारित तुम्हाला?
ते जाऊ दे, मला नाही माहिती, पण कोणतरी मारतय म्हणून म्हणते मला भीती वाटते, तर चल माझ्यासोबत.
नाही, मी नाही येणार, मला काय नाही.
हे चल ना चल ना, तुला ऐक ना, संध्याकाळी मी लॉलीपॉप देईन ना मस्त पैकी.
पोपलाली
काना खाली चल गपचूप चल.
तुमची ती मोटरीची भनभन असेल ना, ती लवकर मिटवा.
ए तुझ्या कानाखाली आवाज कर ना, तोंड बंद बंद कर, मला भीती वाटते म्हणून तुला माझ्यासोबत घेऊन चालले. मला काय हौस नाही तुला न्यायची, तीच भर पण तोंड चालतं रे तुझं माकड तोंड्या.
चला.
अयो आता काय खरं नाही माझं. निघा पळ, निघा पळ, निघा पळ. अय्या, आता काय ख- अयो हत्याच्या इकडून इकडून झाला आता गेले सुगंध तू.
तुमच्यामध्ये महामरण आहे.
अरे पळ.
अरे अरे हो अहो अहो
मला का मारू, मला का मारू?
आई बाई, ही बाई, ही बाई.
हा
अरे मेल्या, मी बाई काय मला का मारू? मी काहीच नाही केलं हो, खरंच नाही काही केलं.
हो, कोण मारते तुम्हाला?
हो तुम्हीच तर मारताय दोघं जण, आणि तुम्ही सांगा.
ए जाले, कशाला मारतो रे?
दोघ जण म्हणली तू मारीत असशील, मी कशाला मारू?
अहो
येडा झाला का? मी कशाला मारू त्यांना? तुला काय अक्कल आहे का?
हो तसेच भाऊजी, हा ना, मी तुमचं काय बिघडवलं? तुम्ही तिकडे मुंबईला राहता, मी कधी तुमचं नाव पण नाही घेत, तरी उशी घेऊन आले, आणि तुम्ही दोन दोन टाइम माझ्या इथं खायला राहता, ते कोयता घेऊन आले मला मारायला.
हा बघ बघ, कोयता घेऊन बिऊन नाही आलो मी, कशाला मारू तुला? एवढ्या चांगल्या बाईला कशाला मारीन मी? त्याच्यात तू मारितोस.
अरे येड लागला काय तुला? अहो मी राहणार तो झोपायला, त्यासाठी उशी आणली होती. आता तुम्हाला दोघांना पळताना पाहिलं, म्हटलं काय झालं बघा तुम्हाला, म्हणून तुमच्या मागं पळत आलो.
<laughs> मी बी ना बस तोडीत होतो, तिथं मावळाची पोळी होती, खापक्या सुटले, चाटा चाटा चावली. मग पळत पळत आलं, समोर तुम्ही दिसल्या का तूच पळत होते, तुम्हाला विचारायला पळत होतो म्हणून.
असं झालं
अहो
हा
का? बर.
तुम्ही खोटं सांगताय दोघं जण. मला स्वप्न पडलं होतं की जवळचेच माणसं मारणार आहे खूप. आ, नाही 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 नाही. मारू नका ना हो, नाही माझं काहीच नाही चुकलं, मी काहीच नाही.
अरे कुठं मारितोय, पाठीला खाजवायची म्हणून कोयत्याने खाजितोय.
अहो तुम्ही कशाला घाबरता एवढा? स्वप्न काय पडलं तुम्हाला?
हा
अहो, मला की नाही ना कोणतरी जवळचे माणसं क- ते कोयत्याने आणि उशीने क- तो तोंड दाबून मारून टाकतो म्हणून.
हा हा
आलं माझ्या डोक्यात त्याच्या, तू लाल गाजरे नाही का ढेऱ्या श्याम्या, त्याचा डोळा असून सुगंधावर.
हा, हा.
काय सांगतो?
हा तू लय काळ्या मानाचा आहे, वरून वर आहे पण आतून लय काळा आहे, त्याची ढेरीत फाड फाडेल पाय. तुला अजून कोण मारित आहे? ह्यो मारतो का? ठीक आहे ठीक आहे, मारतो का?
ए, मी नाही मारीत, आत्यांच्या बरोबर आलो मी.
अरे तू गबस. मला सांगा स्वप्नात काय पाहिलं तुम्ही?
हेच सांगितलं ना, जवळचा माणूस मला मारून टाकतो म्हणून, म्हणून मी ते कोयता आणि उशी बघितली, मला भीती वाटली.
हा अरे पण स्वप्न खरं होतं, तुम्हाला कुणी सांगितलं?
बाबांनी.
अहो ते जाऊ दे, आबांनी सांगितलं असेल पण तुम्हाला कळू नाही का?
हा
मला सांगा, आपलं तंत्रज्ञान कुठे गेलंय, आपण काय विचार करतो?
हो आम-
बर, स्वप्न खरे झाले असते तर रोज प्रत्येकाला त्याचं भविष्य कळलं असतं ना.
हा.
हो तेजस भाऊजी, आबा म्हटले मी जुना माणूस आहे, ह्या गोष्टी खऱ्या होत असतात. मग मला सकाळपासून ग- शेतात यायचं तरी मी डिग्याला घेऊन आली सोबत. मी लय घाबरली होती.
हा होय.
अहो तुम्ही असं मनात सुद्धा आणू नका, असं काहीच होत नसतं.
हा.
खरंच?
हा, तुम्ही बिंदास्त राहा, कोणीच तुम्हाला मारू शकत नाही.
तुम्ही कधी मध्ये मोबाईल बघतात ना, त्याच्या पुष्पा तिकडे साऊथचे पिक्चर
हा.
अरे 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 अरे, म्हणजे तुम्ही ते साऊथचे पिक्चर बघता काय?
बघत आहे, जोगे का नाही साला?
हा, मला लय आवडतात.
ए, अहो, मग त्याच्यामुळे झालं ते साऊथचे पिक्चर म्हणजे ना असं मारा मारीन ते त्याच्यामुळे डोक्यात बसलंय.
हा, खपाखप.
हा, तिकडे कोयते घेऊनच मारा मारा करता.
आणि ते मोबाईल मध्ये बघत नका जाऊ, लय मारा मारीचे असे म खपाखप होय.
हा,
हा, मग खरंच लय घाब-
ते हा.
आता बिंदास्त राहा, टेन्शन घेऊ नका. हा?
बर बर, म्हणजे स्वप्न खरे होत नाही.
चल रे. हा
स्वप्न नाही खरे होत.
मा लॉलीपॉप.
दुकानात घेता.
तू कुठं चालला तिच्या माग? माग.
हा चल.